नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष ग्राउंड रिपोर्ट. अहमदपूर ग्रामीण रुग्णालयाची रुग्णवाहिका क्वार्टरमध्येच, खाजगी वाहनांचे मुक्त संचार. अहमदपूर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात सरकारी रुग्णवाहिका रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर असणे अपेक्षित असताना त्या कायमस्वरूपी रुग्णालयाच्या क्वार्टरमध्येच उभ्या राहत असल्याचे चित्र सद्यस्थितीत पाहायला मिळत आहे. त्यामुळे गंभीर रुग्णांना तात्काळच वैद्यकीय सेवा मिळण्यासाठी अडचण येत असून खाजगी रुग्णवाहिका सेवांवर रुग्ण अवलंबून राहण्याचं भाग पडत आहेत. रुग्णालयाच्या आवारातच खाजगी रुग्णवाहिका थांबलेल्या दिसतात. यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांना मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. तसेच काही रुग्णवाहिका चालक आणि खाजगी रुग्णालयामध्ये संगनमत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत आरोग्य विभाग आणि प्रशासनाने त्वरित लक्ष घालून सरकारी रुग्णवाहिका कार्यान्वित कराव्यात अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. जर याकडे दुर्लक्ष झाले तर प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.